मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण शिकणार आहोत मराठी सुलभ भारती इयत्ता पाचवी या पुस्तकातील 1 नंबरची कविता Nach Re Mora. मुलांनो, तुम्ही सगळ्यांनी Nach Re Mora Nach हे गाणं ऐकलंच असेल. त्याच गाण्यावर आधारित ही सुंदर अशी कविता तुमच्या इयत्ता पाचवीच्या पुस्तकात आहे आणि त्याच कवितेचा आता आपल्याला अभ्यास करायचा आहे. आपण आधी कविता वाचून घेऊ. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. ढगांशी वारा झुंजला रे, काळा काळा कापूस पिंजला रे. आता तुझी पाळी वीज देते टाळी, फुलव पिसारा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. झर झर धार झरली रे, झाडांची बिजली इरली रे. पावसात नाहू काहीतरी गाऊ, करून पुकारा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. थेंब थेंब तळ्यात नाचती रे, टप टप पानात वाजती रे. पावसाच्या रेगात खेळ खेळू दोघात, निळ्या सोंगड्या नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. पावसाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे. आभाळात छान छान सातरंगी कमान, कमानी खाली त्या नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. तर मुलांनो, या कवितेचे कवी आहेत ग. दि. माडगुळकर. मुलांनो, ह्या कवितेतच इथे एक सुंदर असं चित्र दिलेलं आहे. ते बघा बरं काय ते चित्र. एक मुलगी आहे आणि त्या मुलीसमोर एक मोहर आहे आणि दोघंही छान डान्स करत आहेत. पाऊस पडत आहे, आजूबाजूला झाडे आहेत आणि खाली पाणी साचलं आहे पावसाचं आणि पावसाचे जे थेंब आहेत ते त्या पाण्यात पडतात ते आणि ते मस्तपैकी असं पावसाचा आनंद घेत छान असा डान्स करत आहेत. तर खूप सुंदर असं चित्र आहे आणि ह्या चित्रातूनच आपल्याला ह्या कवितेचा खूप सगळा असं अर्थ समजणार आहे. तर ही कविता ज्यावेळेस आपण म्हणतो त्यावेळेस, ज्यावेळेस आपण हे चित्र बघतो ना, त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की ही जी छोटी मुलगी आहे ना, तीच हे गाणं गाते आहे आणि खूप सुंदर असं हे कविता आहे किंवा गाणं म्हणा, तर ते त्या मुलीने गायलेलं आहे आणि ती ते गाणं गाता गाता मोराशी बोलत आहे. तिने मोराला तिचा मित्र म्हटलेला आहे. इथे कवितेत एक शब्द आलेला आहे सौंगड्या. सौंगड्या म्हणजे मित्र. तर पावसामध्ये ती मस्तपैकी तिच्या मित्रासोबत म्हणजे मोरासोबत पावसाचा छान असा आनंद घेत आहे. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.
तर ती छोटी मुलगी मोरांना म्हणत आहे की नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच. आंब्याच्या वनात म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, आंब्यांची खूप सगळे झाडं आहेत, त्याला तिने आंब्याचं वन म्हटलेलं आहे. ढगांशी वारा झुंजला रे, काळा काळा कापूस पिंजला रे. म्हणजे तुम्ही सगळ्यांनी पाऊस येण्याआधीचं वातावरण पाहिलंच असेल. पाऊस यायच्या आधी असे काळे काळे ढग एकत्र जमा होऊन येतात आणि खूप असं वारासुद्धा सुटतो, थंड वारा सुटतो. आणि हे थंड वारे ज्यावेळेस ढगांना लागतात किंवा ह्या वाऱ्यामुळे ढग जमा होऊन येतात त्यावेळेस काय होतं, पाऊस पडायला लागतो आणि ढग एकमेकांना धडकतात आणि त्याचा आवाज होतो. त्याच वेळेस आपल्याला वीज चमकल्यासारखं वाटतं आणि त्याच वेळेस वीज चमकते. आता तुझी पाळी वीज देते टाळी, फुलं पिसारा नाच. पुढे ती मुलगी म्हणतीये की वीज टाळी देते, म्हणजे ज्यावेळेस ढगाला ढग धडकतात त्यावेळेस वीज चमकते. त्याला त्या मुलीने म्हटलेलं आहे की वीज टाळी देते आणि तू सुद्धा तुझा पिसारा फुलव आणि नाच. असं सुंदर वर्णन इथे कवीने पावसाचं केलेलं आहे. झरझर धार झरली रे, झाडांची भिजली इरली रे. म्हणजे आपण पाऊस येताना पावसाच्या धारा कशा येतात, खाली झरझर येतात, असं इथे कवीने पावसाच्या धारांचं वर्णन केलेलं आहे. मुसळधार पाऊस जर चालू असेल तर तुम्ही सगळ्यांनी पावसाच्या धारा पाहिलेल्याच असतील आणि त्या धारांनी काय होतंय, झाडं भिजतात ते आणि झाडं भिजल्यामुळे काय होतंय, त्यांची पानं इरली, इरली म्हणजे गळून पडली आहेत. पावसात नाहू काहीतरी गाऊ, आणि अशा झरझर झरझर बरसणाऱ्या पावसामध्ये आपण नाहू, काहीतरी गाऊ, करून पुकारा नाच, आणि काहीतरी पुकारा करून आपण नाचू, असं वर्णन कवीने इथे केलेलं आहे. आणि हे सगळं छोटी मुलगी मोराशी बोलत आहे. थेंब थेंब तळ्यात नाचती रे, टप टप पानात वाजती रे. तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल, ज्यावेळेस पाऊस येतो आणि पावसाचे थेंब तळ्यात पडतात त्यावेळेस ते असं पाणी असं उडतं आणि टपटप असा आवाज येतो. त्यामुळे ती इथे कवीने म्हटले आहे की ते जे थेंब आहेत ना ते तळ्यामध्ये नाचत आहे, असं वर्णन कवीने इथे केलेलं आहे. टपटप पानात वाजती रे, ते नाचतात आणि त्यांचा आवाज टपटप असा त्या पाण्यामध्ये येत आहे. पावसाच्या रेगात खेळ खेळू दोघात, आणि पावसाच्या ज्या धार येतात, धारा बरसत आहेत, ज्या सरी येत आहेत त्याच्यामध्ये त्या रेघांच्या, त्या रेघा म्हणजेच पावसाच्या धारा, त्याच्यामध्ये आपण दोघांमध्ये काय करू, खेळ खेळू. निळ्या सवंगड्या नाच. सवंगड्या म्हणजे मित्र, ती तिचा जो निळा मित्र आहे म्हणजे मोर आहे, मोराचा रंग निळा असतो म्हणून तिने इथे मोराचं वर्णन केलं आहे, निळ्या सोंगड्या. तर इथे तिने निळ्या सोंगड्या कुणाला म्हटलेलं आहे? मोराला म्हटलेलं आहे. आणि ती म्हणतीये की आपण ह्या पावसाच्या धारामध्ये नाचू. पावसाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे. पुढे तिने असं वर्णन केलेलं आहे इथे कवीने की आता ती मुलगी मोराला काय म्हणतेय की पावसाची रिमझिम थांबली, पाऊस हा आता थांबलेला आहे आणि तुझी आणि माझी जोडीसुद्धा छान जमली आहे. आभाळात छान छान सातरंगी कमान. सातरंगी कमान म्हणजे इंद्रधनुष्य. पाऊस पडून गेल्यानंतर आकाशात जो इंद्रधनुष्य पडतो त्याला इथे सातरंगी कमान म्हटलेलं आहे. कमानी खाली त्या नाच, त्या कमानीखाली आपण नाचूयात, असं छान वर्णन ह्या मुलीने इथे मोराला मुलीने म्हटलेलं आहे. आणि असं खूप सुंदर असं वर्णन पावसाचं कवीने केलेलं आहे. आणि ह्या कवितेचे कवी आहेत ग. दि. माडगुळकर. तर मुलांना, तुम्हाला ही कविता समजलीच असेल. अशाच नवनवीन कवितेंचा अभ्यास करण्यासाठी आपल्या मराठी मातृभाषा या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.